हाय, हॅलो, नमस्ते. मी मृणाली, Mrunali Ayan चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज खूप लेट उठणं झालं, 10:30 वाजत आलेले आहे. मम्मी निवडते लसूण.
हो.
मम्मीचा नाश्ता होऊन झालेला आहे आणि आत्ता मी फ्रेश झालेली आहे, ब्रश वगैरे केलेला आहे आणि आता मी चहा घेत आहे. हे पहा, 2 बटर आणि चहा. आणि आमची शेव पण तयार झालेली आहे. आणि हा आहे माझा आयान. आयान पण आज उठलेला आहे ना आयान? आयान इकडे. आज आयान पण उठलेला आहे माझ्याबरोबर, काल लेट उठलेला. Bruno शेट, हा Bruno काय बोलतो? नको नको, बस बस, नको. Brunoला आज ताकद आलेली आहे.
मम्मा, तुला बोलला का थांब माझ्यासाठी बोलला, मग डायरेक्ट तसंच केला.
हा बोल ना. हा कोणी? Brunoने?
हा,
कसा बोलला तो?
बोलला पण नाही, तुला बोलत होता.
हा हा, मला बोलत होता.
होतं ना आपलं.
हा खूप. तर आल्यापासून ना Bruno ना आमचा एकदम असा सॅड सॅड झालेला, एकाच ठिकाणी बसून राहत होता. आम्हाला वाटलं त्याची तर काही तब्येत बिघडले की काय झाले, काहीच कळत नव्हतं. आज सकाळीच मम्मी पप्पांनी त्याला मस्त खरबावरून सगळं फ्रेश होऊन आणलं आणि आज तर एकदम एनर्जेटिक. Bruno Bruno बोलल्यानंतर Bruno लगेच उठतो टुंकन. <laughs> हे बघा, 2 बटर आणि आपली चहा. तर सर्वांनी चहा प्यायला या.
आधीचं काय ना, आमचं जुनं घर होतं ना हे पहिलं, तर ते पूर्ण मोडलं होतं.
हां हां
म्हणजे कौलं वगैरे टाकायचे, ते आम्ही अंगणामध्ये हे केलं होतं असं राहण्यासाठी. आणि तिथे म्हणजे सगळं सामान तिथेच ना. आणि मग रात्री जे संगीता मावशी होती वाटते मी पण, आणि झोपले होते. आणि मस्त असं दरवाजा होता आणि ते म्हणजे असं बनवलेला, आणि तिथे झोपलो होतो आणि चांदणं पडलेलं एकदम छान.
हां
आणि आजी मला ते गोष्ट सांगत होती चंद्राची.
हां, आजी ती एक आठवण, लहानपणीची मम्मीची आठवण.
मस्त लहानपणी.
आणि तेव्हा घरं ना पूर्ण कुडाची घरं होती.
आणि पेंड्याचं घर होतं आम्ही.
आणि हां, एकदम अगोदर ना कुडं बाजूला आणि वरती कौलं पण नव्हती. पेंडा, गवत आणि पेंडा, अशी लाकडं ठेवून गवत आणि पेंडा टाकलेले अशी घरं होती.
गवत गवत.
मग त्याच्यानंतर अजून पुढे जाऊन जरा व्यवस्थित कुड्याची घरं सावरून वगैरे, मग वरती कौलाची घर होते. आणि त्यावेळेला घर खूप मस्त होतं, एकदम मस्त ओटी होती. त्यानंतर काय वावरण म्हणतात ना, काय वटाण होतं.
वटाण वटाण.
आणि मग नंतर किचन होतं आणि मग मागची साईड परसावाची साईड होती. एवढं सुंदर होतं, छानच. आणि टॉयलेटची सोय नव्हती, सो सगळे शेतात वगैरे जायचे असं होतं.
हम्म.
पण ते घर खूप छान होतं. अशी थंडी लागायची नाही जास्त, गरमी व्हायची नाही जास्त, कारण कुडाचे घर होते आणि वरती कौलं होती. मस्त होतं एकदम. तर त्यावेळेची आठवण मम्मी सांगते का मम्मी जेव्हा लहान होती त्यावेळेला का थोडंसं चांदणं आणि वरती आहे ना खूप, सो मग आता पावसाळा आहे म्हणून ढगवर आहे, नाहीतर मग एकदम चांदण एकदम क्लिअर दिसतात, एकदम क्लिअर, एकदम क्रिस्टल क्लिअर दिसतात एकदम.
लाईट. हम्म.
असं वाटतं की रात्रीच्या डोळ्याला कोणीतरी पडका फिरवलाय, एवढं सुंदर दिसतं. मस्त एकदम छान. पंच चाललेलं आहे इथे स्टडी आणि कोंबड्या ओरडतायत.
आणि मी झोपतोय.
हां, आयांची अजून झोप नाही झाली. आणि हे बघा गोंधळ, <laughs> गोंधळ व आयन गोंधळ व. ते ना तुला घाबरतील, तू तिथे गेलास ना तुला घाबरतील व. बघितलं बघितलं? हां ये. चहा घेतल्यानंतर वेळ झालेली आहे शेव खायची, मस्तपैकी गोड शेव. मम्मी पण येते, मम्मी कुकर लावते आणि येते, आणि मला सुटे Bruno पण येतो. आज Bruno एक फुल फॉर्ममध्ये आहे, त्याला मे बी ना नंतर अंगणात मस्तपैकी धाववते मस्त.
Bruno खातोय आतमध्ये.
ही आमची शेव आणि हे आम्ही,
नुसतं खायचं.
हो काम आणि खाणं. आणि हे बघा उठल्यापासून ब्रश नाही, फ्रेश नाही, काय नाही. आयन सू तरी करून घे रे आयन, तसंच बसलाय, झोपू दे ना बोलतोय.
ते झालं की सांग मला, मी चालू करते इथनं.
हो हो सांगते मी. आणि वरचं पिंप भरायचं आहे वरच्या टॉयलेटच्या इथलं, तर त्यातलं जे उरलेलं पाणी आहे ना जरा गदूळ गदूळ थोडंफार काय ते सगळं मला काढून टाकायचं आहे. मग मशीन चालू करणार, मग वरती पाणी येणार. असं दाखवते तुम्हाला. कालच साफसफाई केली आणि मग नंतर आयन आणि मी इथे झोपलेलो वरती. नंतर ज्या दिवशी आलो त्या दिवशी झोपलं नव्हतं. गाड्या बघा चालू आहे राज्याभिषेक सोहळ्यासाठी. आता पूर्ण रस्ता भरलेला असेल उद्या, आज 5 तारीख आहे. आणि हे बघा हे वरचं वरचं पाणी घेऊन बाकीचं सगळं मला काढून टाकायचं, जेवढं जमेल तेवढं. चला तर आता मी हे काम करते आणि मग तुमच्याशी बोलते. बाय. पिंप ऑलमोस्ट भरत आलेलं आहे. हे बघा टाकी ही एवढी राहिले बाकी, ही पण मी भरून घेतलेली आहे इथनंच बादलीने. आणि हे आहे टॉयलेट, तर इथली पण बादली, हे पण बादली भरून घेतलेली आहे. हे फक्त पाणी ओतायचं आहे आणि हे मी नेत आहे खाली. ऑलमोस्ट भरत आलेलं आहे. आणि मग मी मम्मीला कॉल करेन, आणि मग मी मम्मीला हाक मारेल की बाबा पाणी बंद कर. बसेस वगैरे सोयी सुरू झालेल्या आहेत, सगळेजण रायगडकडे चाललेले आहेत शिवभक्त. वा वा वा. उद्या तर ऑब्व्हियसली लास्टप्रमाणे मी दाखवलं ना तसं सगळं असेल. तर आम्ही पण नंतर जेवण वगैरे एकदा झालं, अजून आंघोळी वगैरे नाही झाली आहे मुळात. आणि हे बघा माझा बाबू आयान नंतर जोरात हाक मारायची इथपर्यंत आल्यानंतर आजीभाजीला. ओके, तर आजीभाजी बंद कर पाणी. तर आम्ही माझ्या आयान माझ्या मम्मीला काय म्हणतो माहिती आहे? आजी नाही, आजी भाजी. <laughs> है ना आयान? हात नको भिजू. आयान सांगेल त्यांनी ब्रश केलं का आयान?
हा.
हा केलं ब्रश. झुटू झुटू बेबी दादा माझा.
आम्ही खराब पाणी आहे.
मम्मी आ बंद कर. आणि आता बंद होईल. झाली बंद. चला आता आयान. सो आम्ही आता जात आहोत खाली ब्रश करायला.
ब्रश करायला.
आत्ता हो, मगासपासून बोलून बोलून काही उपयोग नाही आहे. पवऱ्या नेते खाली, नंतर पाणी आणायला जायला लागेल, कारण उद्या दोन्हीकडे गाड्या लागतील असं काही प्रॉब्लेम नसतो, पण बरं पण वाटत नाही, कारण बरेच जण पाणी प्यायला वगैरे उतरतात तिथे आणि आपण अजून गर्दी करायची. सो त्यांना ते मार्ग मोकळा राहील असं करायचं, आधीच घेऊन यायचं. आ
दुसऱ्या ते बादल्या बिदल्या सगळ्या भरल्यास का?
हो ए आया ना, तर ये चल खाली. हे पहा, ह्याचं काय नाही काय चालू असतं. उठल्यानंतर फ्रेश नाही व्हायचं, ब्रश नाही करायचं, खायचं नाही, काय नाही, आणि जेवायच्या टायमाला खायला जायचं. हे बघा, फ्रेश होऊन वगैरे सगळं झालेलं आहे. आयान आणि खेळतायत. नवा व्यापार अगेन रात्रीसारखंच. आणि आयान आता कंटाळलाय वाटतं, झालं खेळून.
नाही झालं नाही.
मग खेळायच्या वेळेला खेळत बस ना तिथे आयान, दुसरं नको काय करू. आणि हा आहे Bruno.
बघू, हे टायमिंग आहे.
आणि मम्मी काढत आहे कचरा, कारण आता थोड्या वेळात जेवायचं आहे. आमटी शिमला मिरची टाकून आमटी करते. तर शिमला मिरची शिजतच आले, आता मग त्याच्यामध्ये आमटी टाकते आणि मग आम्ही जेवू. जेवल्यानंतर कपडे धुवायचे आहेत, नंतर लादी वगैरे थोडी पुसायची आहे, क्लिनिंग करायची, आणि त्याच्यानंतर मग काही काम नाही आहे. मस्तपैकी आम्ही, मला असं वाटते मी, अयान आणि मम्मी आम्ही नवा व्यापार खेळू, बिझनेस छानपैकी. कारण काल फक्त क्लिनिंग होती, कालचीच झालेली आहे. आणि पावसासारखं वातावरण परत झालेलं आहे.
झालंय, लागतोय थोडा थोडा लागतोय, जोरात आलं तरच कपडे काढतो.
का लागतोय का मम्मी?
लागतोय, लागू दे.
सुकलेले परत येणार नाही ना?
नाही एवढं नाही आहे.
नाही ना? ओके. सो मग जोरात पाऊस आला तर मग वरती कपडे काढायला जाईन, कारण पाऊस पडायला लागला, गारठा भरपूर असतो आणि त्यांनी कपडे सुकतच नाहीत. सो थोडंसं ऊन पडलेलं मगाशी, त्याच्यामुळे बाहेर टाकलेले. आता परत थोडं जास्त पाऊस आला तर परत कपडे काढायला लागतील. आणि मी तुम्हाला एक गंमत दाखवते. मगाशी पाणी भरत होते ना, तर मम्मी क्लीन करत होती, तर तलावाचं पाणी येतं, तर त्या तलावाच्या पाण्यामधनं ना एक छोटीशी कोलंबी आलेली आहे, छोटीशी बेबी कोलंबी. हे बघा,
320, 320, 3000.
ते बघा,
अरे मिक्स झालं.
ते बघा, हे बघा.
अरे.
आणि मला चार
ते बघा, ए कशी करते वा. अयान, आता आपण कुठे जाणार आहोत? आम्ही जात आहोत गावंदरीत. मे बी थोडं पाणी असेल तर थोडं खेळायला मिळेल आणि बघू तिथे कुडाची फुलं दिसत आहेत. बायचान्स तिकडे जाणं झालं तर कुडाची फुलंही आम्ही घेऊन येऊ, हे ना अयान? आणि थोडेसे पाय मोकळे होतील, कारण आता सध्या सकाळपासून काहीच पाऊस नाही आहे, तर थोडं फिरून घेतो, नंतर पाऊस आला तर जाता येणार नाही म्हणून, हे ना अयान?
हा हा नाही.
नाही.
हा.
अजून काय? सो हे मी आणि माझं बबुला आणि छानपैकी आमचं इथे nature.
मम्मी, खाली जाऊ त्या पत्र्यावर.
कशाला पत्र्यावर जायचं आहे?
ते बघायचंय.
काय बघायचं तुला?
पत्र्याच्या खाली काय?
काय आहे?
मला नाही माहिती.
मग अयान नाही ना ना. बघा, बऱ्याच दिवस इथलं व्हिडिओ घेतला मी, कारण घेता येत नव्हतं मला, क्लिनिंग केली नव्हती, that's why. हे बघा, बसने ऑल सगळे भरून येत आहेत.
मम्मा, मला ते हिबिस्कस पाहिजे.
आणि समोर ना इथे पळसाचं झाड आहे, ते कापलेलं, सो आता नवीन पानं फुटलेत त्याला, हो झुपकेदार झालं एकदम.
कुठे कुठे कापलेलं?
हे समोरचं झाड आहे मोठं हे.
हे?
हां, खूप कमी पानं होती, आता चांगले पानं आलेत, मस्त मोठे मोठे. तर मी, मम्मी आणि अयान आम्ही चाललो आहोत गावंदरीत. हे आहे शेत, ते बघा गाड्या तिथून पॅक व्हायला सुरुवात झालेली आहे आता. आणि साईडनं नाही असं काही करायचं. आणि हे बघा, आणि मामीनी बघू काय भाजी लावली यावेळेस.
अरे फक्त बघतोय काय आहे का.
हे बघा भात उगवलाय थोडा थोडा. हे ना मम्मी, नांगरणी होऊन भात उगवलाय ना? हा नाही, मग हे काय? अच्छा, हे गवत आहे का? ओ my God.
भाताचीच ते आधीची रोप.
हां हां, हे मामींनी लावलेली आहे भाजी. चवळी माठ आहे ना मम्मी?
चवळी माठ माठच.
चवळी माठ आहे. हे कुठलेही वांगी लावलेत मला असं वाटतं इथे.
मम्मा, चल. अरे चल.
हो हो, चला चला.
कुठे? हे पण हेच आहे.
कुठलं?
कुठे वांगी लावले?
हे हे हे
माठच आहे तो.
माठ आहे का?
मम्मा, आपण ते खेळू शकतो जे आपण ते दगडचा आधी खेळलेला.
हां, आता सध्या खेळायला बघू. आता नको, गवत जास्त वाढलंय आहे.
आता आज
गवतामध्ये हात नाही घालू शकत, इंगळे वगैरे असतात.
इंग्लंड म्हणजे?
कुठलं? हां, कसलं आहे का?
ते रान ह्याच
नाही ते.
ए थांब, कुठे जाऊ नको एकटं.
शिराळाचं.
रान शिराळा शिराळा रानटी शिराळ्याचं हे बघा फुल मस्तपैकी, नाही छान छान. आता ना चरायला वगैरे चांगलं आहे. बेडकं वगैरे जरा सांभाळून बघून जायला लागेल. आणि हा आहे डोंगर, मस्तपैकी छान छान.
अरे हा, हे बैलचं पूप आहे.
मग इकडे येतात ना ते. अयान परत डान्स करतो का?
कुठला डान्स?
<laughs> आयनला डान्स आठवत नाही त्यांनी केलेला. मम्मी ये. पोरं जात आहेत. बाईंचं घर. आणि इथे मम्मी आता काढत आहे भारंगीची भाजी. कुड्याची पण फुलं होत. हे हवंय काढून तुला हातामध्ये? हे हे असं हे हवंय?
मला अजून एक दिसलेला तिथे.
अरे देवा. आणि हे बघा घर तिकडे आणि आम्ही इकडे आलेलो आहोत. मम्मी आणि हयान आणि it's me. ए थांबा, ए फोटो घेऊया, थांबा.
हा, आपलं घर कुठे आहे?
कसं कर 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 आयन कर. <laughs> किती शेवलांचं हे येऊन गेलं. हे बघा शेवल आहे आणि आता त्याचे लोथी आलेत. म्हणजे एवढी शेवलं मम्मी, म्हणजे एवढी शेवलं इथे होती, भरपूरच शेवलं होते. हे बघा शेवलं हे झालेत. चला आता भारंगी. आणि ही बघा भारंगीची भाजी, खूप औषधी, लास्ट व्हिडिओमध्ये मी दाखवलेली. आणि मम्मी भारंगीची भाजी काढते.
हे आहे ग, त्याचे पाखरं आहेत.
पाखरं आहेत का? नको मम्मी घेऊ मग, चांगले ते घे.
चांगले ते घेते.
आयन बाजूला
थांब, मला ते मोठेवाला पाहिजे.
नको, ते काढता नाही येणार. हे आहे वारूळ, केवढं मोठं वारूळ आहे बघा, कितीतरी वारूळ आहेत, मोठंच्या मोठं वारूळ. चला.
मम्मा,
किती छान आहेत हे बघा.
मम्मा, मम्मा, आता डोंगरावर जायचं मला, डोंगरावर.
हां, फोन आला असता ना, फोन केला असता मम्मीला. सेकंड वारूळ केवढं मोठं आहे. होल पण पडलेले आहेत. एंट्री, कोणाची तरी एंट्री गेट आहे तो. <laughs> आयान चल
कुठला एंट्री गेट?
चल, स्नेकचा आहे तिथे, स्नेक आहे तिकडे, ये लवकर. आणि हे बघा आम्ही कुठे आलोय. आणि तो रानटी फुल तिथे. आणि मामानी शेत पेरलेलं आहे, तर उगवलंय बघा भात मस्तपैकी छान.
भात कुठे?
हे भात उगवलं आयान. आणि चला आता आम्ही चाललो आहोत घरी, है ना?
नाही.
ना ना ना. तर आम्ही आता खाली इथनं उतरू आणि मग घरी जाऊ.
मला डोंगरावर जायचे, डोंगरावर जायचे मला.
आणि घरी गेल्यानंतर मे बी चहा वगैरे होणार. चला हो डोंगरावर. आणि लास्ट टाईमसारखं वरती गेलो असतो, पण आता जरा भीती वाटते. कारण काय मम्मी काय येतात ग आता जवळ, ते बिबटे वगैरे येतात. कारण इकडे कसं रान खूप वाढलेलं आहे, शेती करणं खूप कमी झालं आहे. मुलं त्यांची सगळी गेलेत मुंबईला, तर आता जे होते ते पण आता जरा थकलेत. सो शेती होत नाही, रान जागं नसतं, रान वाढलं आहे, त्याच्यामुळे पायवाटा वगैरे पूर्ण कचकचून भरलेले आहेत असे झाडाझुडपांनी. आणि त्याच्यामुळे रानटी प्राण्यांचा वावर वाढलेला आहे आणि बिबटे वगैरे असतात. सो मग कोणी मोठं मामा किंवा शुभम असा माझा भाऊ वगैरे असल्याशिवाय वरती जाणं पॉसिबल नाही आहे. मला तरी भीती वाटते, त्याच्यामुळे मग इथपर्यंतच जाऊन आणलं आम्ही, आलो.
पण मला भीती नाही वाटत.
पण मला भीती नाही वाटत.
हो हो, मग ह्याला आयन बोल. ए, दगडं टाकायची नाही, तुला भीती नाही वाटत?
नाही.
हां, आयन ब्रेव आहे. <laughs>
ते आहे ना मनीषा.
हां हां हां, मनीषा ताई सिरियल चालली असेल.
आहे काय?
मग आता काय भाजी आणली काय?
झोपले
ए आयन थांब.
कुठे भाजी अजून नाही आली.
दिंडा.
हां नाही,
दिंडा नाही. ती भारी किती बघायला
कोंबडे मस्त आहेत एकदम.
गेलो होतो इकडे गावंदरी.
गावंदरीत
काय नको.
कोंबडे कोंबडे कोंबडे.
त्याचं झालंय नंतर झाडा तू बघितलीस ना? मागं ते हा मग आता येताना
5:30 वाजायला आलेले आहेत. आणि आयान,
काय?
आणि हा बघा आयान माझा. मी खाली मारत आहे झाडू. ब्रुनोनी सगळे बॉल चुरून टाकलेला आहे आयानचा. आणि हे पहा डोंगर मस्त पैकी, छान पैकी. आणि मी जरा आता आराम करते, थकल्यासारखं झालेलं आहे. आयानबरोबर आम्हाला खेळायचं पण आहे, मला तरी माझ्या बाबूवर मला खेळायचं आहे ना आयानकडे. आणि आत्ता बघा आभाळ अगदी मोकळं झालेलं आहे आणि कसं ब्ल्यू ब्ल्यू कलरचं दिसतंय, आकाशी लाईट छान. इकडे जरा पाऊस भरल्यासारखं वाटतंय, पण इकडे किती सुंदर हिरवं हिरवं डोंगर आणि निळंसं आकाश, किती मस्त. हां मम्मी थांबा. आणि ही आलेली आहे आमची चहा मस्तपैकी नेहमीसारखा ताट. 6 वाजत आहेत आणि वेळ झाली आहे चहा घ्यायची. सो गॅलरीमध्ये चहा घेतोय.
यमी यमी.
थांब रे आयान. आणि आम्ही आता घेऊ चहा. तर सर्वांनी चहा प्यायला या. सो हे आमची रेडी आहे चहा.
चहा
तर
आणि सगळ्यांनी चहा प्यायला या.
येस, सर्वांनी चहा प्यायला या.
सर्वांनी चहा प्यायला नाही या.
<laughs> काय झालं काय झालं?
काय सकाळच्या डब्याला मुंग्या आल्या ना, त्या पाखरं बिकरं आहेत ना.
मस्तपैकी 6:30 वाजत आहेत आणि सूर्य बघा मस्त दिसत आहे सूर्य, छान छान हे ना आयान?
डिस्काउंट नाही, आपण ह्यूज डिस्काउंट मध्ये आहे.
काय काय
हो, ह्यूज डिस्काउंट.
ह्यूज डिस्काउंट का डिस्टन्स?
डिस्काउंट.
अरे बापरे, मग तुला आठवण येते का? घरी जायचं का नेवाळीला?
हा हा हा.
हां, फोन करू डेडाला? बरं ठीक आहे, आज फोन करणार मी आयांच्या डेडाला आणि घ्यायला बोलवणार आयांना.
नाही.
अरे तुला कंटाळा आला ना?
अल्ले बनाया, अल्ले बनाया, बडा मजा आया.
उल्लू बनाया. बडा मजा आया. इकडे मस्त आहे बघा गाव, छान.
छान.
नाहीतर तो डोंगर दिसत नाही मॉर्निंगला उठला आणि तो पलीकडचा डोंगर तर अजिबातच नाही. 8 वाजायला येत आहेत आणि मी आणि आयान खेळत आहोत. काय खेळतोय आयान? नवा व्यापार, बिझनेस. हे आम्ही लहानपणी खूप खेळायचो डोंबिवलीला असताना.
तेवढे पैसे ना.
मस्तपैकी चंद्र आणि इथे Bruno, मम्मी, आयान आहे तिथे आतमध्ये आणि कुत्रे भुंकायला लागलेले आहेत ब्रुनोच्या वासाने गावातले. चला तर मग मी मृणाली तुमची रजा घेते. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत तुमच्या भेटीस येईन. तोपर्यंत बाय. आहे व्हिडिओचं काम. आयान से बाय. नाही, मग काय करायचं तुला?
बाय.
<laughs> बाय.